श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता उद्या आहे हनुमान जयंती. आज आहे तारीख 22 आणि उद्या आहे 23 एप्रिल. 23 एप्रिल रोजी आहे हनुमान जयंती आणि हनुमान जयंती हा दिवस आपल्याला सेवा आणि उपाय केल्याशिवाय तर घालवायचाच नाहीये. अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. सर्व राम भक्त, हनुमान भक्त आपण सगळेच असतो. म्हणजे असं नाही की आपण फक्त स्वामींचे भक्त आहोत, तर आपण राम, हनुमान, सीता सगळ्यांना मानतो, लक्ष्मी सगळ्या देवांना मानतो. तर उद्या आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे आहेत जे मी तुम्हाला सांगणार आहे. अत्यंत सुंदर असा व्हिडिओ आहे, तुम्ही न चुकता बघा आणि खूप तुम्हाला ह्याची मदत होणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, मात्र न चुकता बघा. व्हिडिओ मोठा झाला तरी तेवढाच तुमच्या संकटांवर मात करण्यासाठी बिना खर्चिक उपाय जे मी म्हणते तुम्हाला नेहमी की तुम्हाला काही करावं लागणार नाही, फक्त उपाय आणि सेवा करून तुम्ही बऱ्याचशा संकटातनं बाहेर पडाल. खास त्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आता बघा, हनुमान हे असे आहेत की तुम्हाला मदतीला तत्पर राहणारे कोण आहेत तर चिरंजीवी हनुमान. ज्या दिवशी हनुमान जन्मोत्सव, जयंती म्हणण्यात चूक होते आपल्याकडून, माझ्याकडूनही तोंडातून येतं, पण खरं तर हनुमान जयंती नाही तर जन्मोत्सवच म्हटलं पाहिजे. हे मी तुम्हाला परवाच्याही व्हिडिओमध्ये सांगितलं. तर एकमेव देव असे आहेत जे आपल्या मदतीला तत्पर, अगदी माणूस रूपात येतील, हनुमान रूपात येतील, कोणत्याही रूपात येतील, मात्र हनुमान देवता असे आहेत की जे तुमचे एका हाकेला सुद्धा धावून येतील असे हे देवता आहेत. हनुमान चालीसा हे सगळ्यात मोठं औषध आहे हनुमान भक्तांसाठी आणि सगळ्यांसाठी. जे कोणी रोज, आता माझी सध्या चुकत आहे ना, तर माझी कधीच चुकत नव्हती, जे कोणी रोज हनुमान चालीसा श्रीराम जयराम जय जयरामचा आधी जप करायचा, 11 वेळा केला तरी बास, आणि त्यानंतर जोरात हनुमान चालीसा म्हणायची. बघा आयुष्यातली संकट चुटकी सरशी तुमच्या निघून जातील, कारण हनुमान देवता हे हनुमान चालीसाने अत्यंत जास्त प्रसिद्ध होतात. त्याचप्रमाणे गोस्वामी तुलसीदास यांनी लिहिलेली जी ही हनुमान चालीसा आहे ती अत्यंत भावपूर्ण शब्दात दिलेली आहे. अमोघ अस्त्र त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही ही वापरून बघा तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये, म्हणून बघा. काहींची तर पाठही, माझी तर आता म्हणून म्हणून, कारण तुम्हाला माहिती आहे मी 21 दिवसाची हनुमान चालीसाची सेवा केली होती, जवळजवळ सगळे हनुमान चालीसा पाठ आहे. पुस्तक घ्यावं लागतं समोर, पण पुढं काय आहे ते आपल्याला आधीच माहिती असतं. रामजप केल्याशिवाय हनुमानाची कोणतीही सेवा करायची नाही. अगदी हनुमानाच्या मंदिरात गेलात तरी जय श्रीराम किंवा श्रीराम जय राम जय जय राम आधी म्हणायचं आणि मग हनुमंताजवळ तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या मागायच्या.
तुमच्याकडे ताकद कमी पडतीये, लो फील करत आहात, आत्मविश्वासाची कमी आली आहे, तुमची बुद्धी बिघडली आहे, तुमचे कान कुणी भरत आहे आणि तुम्हाला ते ऐकायचं नाहीये पण तुम्ही ऐकायला भाग पडत आहात, अशा वेळेस हनुमान चालीसा म्हणावी. त्याचप्रमाणे हनुमान चालीसामधलेच महावीर विक्रम बजरंगी कुमती निवार सुमती के संगी या मंत्राचा म्हणजे या दोन ओळींचा 11 माळी जप करा, तो सिद्ध होईल आणि अत्यंत साहस तुमच्या अंगामध्ये येईल, निर्णय शक्ती येईल. सूक्ष्म रूपात हनुमान देवता तुमच्या शरीरामध्ये प्रवेश करतील. हनुमानांना जो श्राप आहे की त्यांची ताकद ते झोपले की विसरतात किंवा अनेक वेळा विसरतात, अशा वेळेस हनुमान चालीसा म्हटली की त्यांची गेलेली ताकद जागृत होते आणि आपल्याला ते मदतीला येतात. म्हणूनच हनुमान चालीसाला इतकं महत्त्व आहे. पंचमुखी हनुमान रोग किंवा सर्जरी तुमची कुठली होणार असेल तर, जीवनात संकट येणार असेल तर पंचमुखी हनुमानाची सेवा जर केली तर आयुष्यातली बरेच संकटे दूर होतात. त्यातला पण तुम्हाला हनुमान चालीसातला एक ओवी किंवा दोहा म्हणतात ज्याला सांगते, राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपती के दासा. या जर दोन ओळी तुम्ही काय करायचं आहे, लाल म्हणजे आपल्या तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यात 2 दाणे साखरेचे घालायचे आहेत आणि संजीवनी हातात घेतलेला म्हणजे बघा उडताना मारुती आहे त्याच्या हातात संजीवनी आहे असा फोटो समोर ठेवायचा आहे. आजच्याच दिवशी खरेदी केला तरी चालेल. त्याच्यासमोर लाल तांबा म्हणजे आपला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी ठेवून साखर टाकायची त्यात आणि या ज्या दोन ओळी आहेत, राम रसायन तुमरे पासा सदा रहो रघुपती के दासा, ह्याच्या 11 माळी म्हणायच्या आहेत आणि हे पाणी घरातल्या सगळ्यांनी प्राशन करायचं आहे. बघा तुम्हाला या पाण्यावर फुंक मारायची आहे आणि त्यानंतर हे पाणी प्राशन करायचं आहे. सगळेजण आयुष्य वर्षभर तरी निरोगी राहतील. खूप मोठे संकटे किंवा खूप मोठे आजार ज्यातनं सर्जरी करावी लागेल, हार्टचे आजार, हे त्रास तुम्हाला अत्यंत म्हणजे 10%च राहतील, 90% तुमचे कमी होऊन जातील. त्याचप्रमाणे आपली हनुमानाची सकाम पूजा आणि निष्काम पूजा म्हणजे फक्त सेवा म्हणून किंवा काही प्राप्ती हवी आहे म्हणून अशा दोन प्रकारच्या पूजा केल्या जातात. जर तुम्हाला धनप्राप्ती साधना करणारा फोटो म्हणजे हनुमानाने बघा असे हात ठेवलेले आहेत, असा साधना करणारा फोटो तुमच्या घरामध्ये उद्याच्या दिवशी तुम्ही प्रस्थापित करा. त्यामुळे काय होईल तर धनप्राप्ती, शत्रू निवारण म्हणजे शत्रूपासून सुटका, रोगापासून सुटका तुमची होईल. संजीवनी चा जो फोटो मगाशी मी सांगितला ज्यामध्ये हनुमान संजीवनी हातात घेऊन आहेत, वरदान मुद्रामध्ये आहेत किंवा झेंडा हातात घेतलेले आहेत, झेंडा हातात लाल झेंडा घेतलेले हनुमान जर घरामध्ये ठेवलात तर शत्रूचे भय तुमचे पूर्णपणे निघून जाते, वाद जातात आणि रामाची तुमच्यावर संपूर्णपणे कृपा होते. 11 वेळा हनुमान चालीसा जो रोज म्हणतो आणि त्यानंतर एक वेळा बजरंग बाणाचा जो पाठ करतो त्याच्या आयुष्यात संकटे येतच नाहीत. संकटांसाठी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हातात लाल झेंडा घेतलेला हनुमानाचा फोटो जर घरात लावलात तर तुमच्यावर येणारी 100% संकटे नष्ट होतील. त्यासाठी तुम्हाला कुठली म्हणायची आहे, दोन दोहे जे तुम्हाला सांगते. संकट मिटे संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमेरू हनुमत बलबीरा. ह्याच्या 11 माळी तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणायच्या आहेत. पुन्हा एकदा सांगते, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमेरू हनुमत बलबीरा. या दोन ओळी तुम्हाला रोजच्या रोज किंवा उद्या 11 माळी तुम्हाला या ओळी म्हणायच्या आहेत. बघा हे करून किती फरक पडतो ते. हे करताना म्हणजे ह्या ज्या तुम्हाला दोहा सांगितला या म्हणताना लाकडी आसन म्हणजे पाट घ्यायचा आहे, शेजारी लाल रंगाचे वस्त्र टाकायचे आहे. असे म्हटले जाते की हे म्हणताना साक्षात हनुमान तुमच्या शेजारी येऊन बसतात. आसन तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एक लाल धागा घ्यायचा आहे, तो उजव्या हाताला ठेवायचा आहे आणि हे म्हणून झाल्यानंतर तो लाल धागा तुमच्या हातामध्ये बांधायचा आहे. डिप्रेशन, एन्झायटीच्या ट्रीटमेंट तुम्हाला चालू असेल, एकटेपणा, रडू येणे, मन बेचैन होणे, सतत बोलावेसे वाटणे किंवा गप्प बसावेसे वाटणे, यासाठी हरऊ कलेश विकार ही जी ह्याच्यातली आपली हनुमान चालिसातल्या ज्या दोन ओळी आहेत त्या दोन ओळी तुम्हाला 11 माळी उद्या म्हणायच्या आहेत. यामुळे बघा तुमचे अगदी इतके सुंदर तुम्ही वागाल, संपूर्ण डिप्रेशनमधून बाहेर पडाल. पंचमुखी हनुमान कधी तयार झाले होते? जेव्हा राम लक्ष्मणाला रावणाच्या तावडीतून सोडायचे होते तेव्हा हनुमानाने पंचमुखी हनुमानाचा रुद्रावतार, म्हणजे त्याला रुद्रावतारच म्हटले जाते, साधारण पाचमुखी हनुमानाचं रूप त्यांनी धारण केलं होतं. त्यामध्ये तुम्हाला पंचमुखी अवताराचा फोटो म्हणजे पंचमुखी हनुमानाचा फोटो घरात आणायचा आहे. विजय प्राप्त करायचा असेल, लढाई खूप तुमची म्हणजे लढाई म्हणजे काय, भांडणे तंटे होत असतील, कर्ज कमाई खूप कमी होत असेल तर अशा वेळेस पंचमुखी हनुमानाचा फोटो घरामध्ये नक्की आणा आणि पूर्व दिशेला ठेवा. त्याचप्रमाणे रोज हनुमान चालीसा त्या फोटो किंवा मूर्तीसमोर बसून तुम्हाला म्हणायचं आहे. वानरमुखी म्हणजे वानरमुखी, त्यामध्ये एक मुख असते वानराचे, पूर्व दिशेला तोंड करून तुम्हाला ठेवायची आहे ही मूर्ती. जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये प्रॉपर्टीचे कुठले डील होत नाहीयेत किंवा कामामध्ये खूप काय म्हणतात त्याला, काम खूप थांबतंय, तुमचं कामच होत नाहीये, अशा वेळेस तुम्हाला ईस्ट दिशेला म्हणजे पूर्व दिशेला मूर्ती ठेवायची आहे. गरुडमुख चा काय उपयोग आहे? तर तेच सांगितलं तुम्हाला, तुमच्या आयुष्यातल्या बाधा, संकटे, इडा पिडा सगळे टळून जाते. गरुडमुखी देवता जर तुम्ही आणलेत, म्हणजे एकूणच पाचमुखी देवता कुठल्या कुठल्या दिशेला ठेवायचे मी सांगत आहे. पश्चिम दिशेला तुम्हाला ठेवायचे आहे. लग्न होत नाही, काम व्यापार थांबलेले आहे, अशा वेळेस तुम्हाला पश्चिम दिशेला वराहमुखी म्हणजे वराह देवतेचा जे तोंड आहे ते पश्चिम दिशेला होईल असे तुम्हाला ठेवायचे आहे. यश, कीर्ती, आयुष्य अशासाठी हनुमान चालिसा, नरसिंहाचे रूप म्हणजेच पाच मुखातले एक नरसिंहाचे रूप आहे. तणाव, संकटे आणि स्ट्रेस घालवण्यासाठी साऊथ दिशेला तुम्ही हा जर ठेवलात मूर्ती तर तुमच्या आयुष्यातले तणाव, स्ट्रेस, एन्झायटी, डिप्रेशन, औषधं जरी चालू असतील तरी त्याबरोबर हा प्रयोग तुम्ही करून बघा. साफ जागा पाहिजे, जिथं ठेवाल ती जागेमध्ये धूळ नाही पाहिजे, स्वच्छता पाहिजे, धूपदीप झाली पाहिजे, खाली लाल आसन तुम्हाला किंवा लाल लाकडी पाट तुम्हाला ठेवायचा आहे. आता अश्वरूप, आकाशाकडे बघणारी जी मूर्ती आहे ती सन्मान देते, मनोकामना पूर्ती करते, ती पूजास्थानी तुम्हाला ठेवायची आहे आणि त्यासमोर बसून तुम्हाला रोज हनुमान चालिसा म्हणायचा आहे. म्हणजे ज्यांना सन्मान प्राप्ती पाहिजे आहे, मनोकामना इच्छापूर्ती करून घ्यायची आहे, त्यांनी ही पंचमुखी मूर्ती पूजास्थानी ठेवली तरीही चालेल. आता आपल्याला हॅपी लाईफ ॲस्ट्रो यांनी जो शाबर मंत्र दिलेला आहे हा माझा नाही, हा त्यांचा आहे, हा शाबरी मंत्र आहे, हा त्यांना त्यांच्या गुरूंनी दिलेला आहे, ह्याचे सर्व क्रेडिट त्यांना जाते. मात्र असे संकट तुमच्यावर असेल जे टळता टळत नाहीये, काही झालं तरी तुम्हाला त्या संकटातनं उपायच सापडत नाहीये, त्या प्रत्येकाने उद्या 11 वेळा हा शाबरी मंत्र म्हणायचा आहे किंवा 11 माळी म्हटलात तर संकट नावालाही उरणार नाही. रोज 11 माळी किंवा रोज 11 वेळा म्हटलात तर बघा तुम्ही संकट नावातला स सुद्धा तुमच्या आयुष्यात राहणार नाही. तर त्यांनी दिलेला हा मंत्र कोणता आहे? शाबर मंत्र, ओम पीर बजरंगी, ओम पीर बजरंगी, राम लखन के संगी. पुन्हा एकदा सांगते, ओम पीर बजरंगी, राम लखन के संगी, जहा जहा जाए फतेह के डंके बजाए, दुहाई माता अंजनी की आन, दुहाई माता अंजनी की आन. पुन्हा एकदा तुम्हाला मंत्र पूर्ण सांगते, लिहून घ्या, व्हिडिओ थांबवत थांबवत लिहून घ्या, कारण डिस्क्रिप्शनमध्ये लिहिण्या इतका वेळ आत्ता माझ्याकडे पण नाहीये. ओम पीर बजरंगी, राम लखन के संगी, जहा जहा जाए कलेह के फले नाही सॉरी फतेह के डंके बजाए, दुहाई माता अंजनी की आन.
हा जर शाबरी मंत्र तुम्ही रोज म्हणाल, रोज 11 माळी म्हणाल तर तुमच्या आयुष्यात संकटे उरणारच नाहीत. तर नक्कीच मी सुद्धा यातले प्रयोग करणार आहे. संकटांवर मात करण्यासाठी रडत बसण्यापेक्षा त्याच्यावर आपल्याला उपाय, सॉल्युशन काढलेच पाहिजेत आणि रोजचं आयुष्य जगलेच पाहिजे. बाकी जे काही असेल, आपल्याला विनाकारण त्रास देणारी लोकं या जगात असतात, विनाकारण आपल्याला बोलणारी लोकं या जगात असतात, विनाकारण आजूबाजूचे शेजारी पाजारी, आपल्याच घरातले लोकं आपल्याला अतिशय त्रास द्यायला बघतात. त्यांच्याकडे स्वामींची नजर आहे हे विसरू नका. जे कोणी आपल्याला काही चुकीचं वागवत असेल त्यांच्यावर स्वामींची नजर आहे. सगळं आयुष्य आपल्या स्वामींवर सोपवा, हनुमान देवांवर सोपवा आणि निर्धास्त राहा. श्री स्वामी समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम, जय हनुमान.